Shree Swami Samarth. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी संदेश सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे शब्द आठवले की स्वामी समर्थाची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. असे म्हणतात की जोपर्यंत आपल्या मुखात स्वामींचे पवित्र नामस्मरण केले जाईल, आपल्यावर कितीही संकटे आली तरी स्वामी आपल्याला नक्कीच त्या संकटातून तारतील. दैनंदिन जीवन जगत असताना घड्याळाच्या काट्याशी बांधलेलं मानवी जीवन किती जलद गतीने फिती बदलत आहे. क्षणाची मिनिटे, मिनिटाचा तास, तासाचा दिवस, दिवसाचे आठवडे, आठवड्यांचे महिने, महिन्यांचे वर्ष असा हा कालखंड किती वेगाने पुढे सरकत आहे. त्यामुळे स्वतःकडे पाहण्यासाठी कोणालाही वेळ नाही, वेळ कमी पडत आहे. जग विकासाच्या दिशेने एक एक पाऊल पुढे पुढे टाकत आहे. सूर्योदयानंतर रोज नव्या आशेनं व नव्या उमेदीनं आशा निराशा पाठीशी बांधून बाहेरच्या जगाशी जोडणारा रस्ता चालावा लागतो आहे. वाटेत उभी असणारी अनेक आव्हाने, अनेक संकटे झेलून काय चांगले काय वाईट याचा मेळ साधता साधता मी कुठे कमी पडत आहे याचा लोक विचार करत आहेत. आपणही या सगळ्या गोष्टीबरोबरच स्वामी नाम कधीही विसरायचं नाही. उठताना, बसताना, बाहेर जाताना, बाहेरून आल्यानंतर कधीही जेव्हा जेव्हा आपल्याला महाराजांची आठवण येईल तेव्हा तेव्हा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे जर आपण घेत राहिलात तर आपल्याला कितीही मोठं संकट आलं तर ते संकटातून स्वामी आपल्याला नक्कीच तारतील. कधी कधी काय होतं, जीवन जगत असताना जगण्यात काहीच अर्थ नाही. जीवनात जर सर्वच गोष्टी सोप्या मिळाल्या असत्या तर ते जगणेच व्यर्थ ठरले असते. गर्दीत एकटेपणा शोधण्यात काय अर्थ आहे? या जगात मृगजळासारखे तोंडावर आपटल्यासारखे आहे. यासाठी जे सत्य आहे त्याचा आधीच विकार करा. जगाकडे दृष्टीने पहा, समोरचे जग कसे दिसते आहे हे पहा, तेव्हाच तुम्हाला तुमच्या अस्तित्वाची जाणीव होईल. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, नेहमी एक वाक्य, एक गोष्ट लक्षात ठेवा. बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारी लोकं जास्त चांगली असतात. कारण बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारी लोकं सर्वात आधी दुसऱ्याचा विचार करतात. स्वामी समर्थाचा महिमा आणि त्यांनी अवतारात केलेले कार्य हे महान आहे. आपल्या जीवनात यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनामध्ये असली पाहिजे. विश्वास ठेवा स्वामीवर, सर्व सोपून द्या. सर्व संपते, सर्व मर्यादा संपतात, जग शून्यात दिसू लागते. तिथून महाराजांची लीला सुरू होते. अरे स्वामी म्हणतात, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआपच मार्ग निघेल. स्वामी म्हणतात, तू फक्त जीवनात एवढेच कर, तू कोणालाही फसू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. तुझी फसवणूक कधीही कोणाशीही होऊ देणार नाही. तुझा प्राण गेला तरीही दुसऱ्या जीवाची हिंसा करू नकोस. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात काय लिहून ठेवले आहे हे श्री स्वामी समर्थाशिवाय म्हणजे माझ्याशिवाय कोणालाही माहिती नाही असे स्वामी म्हणतात. म्हणून आयुष्याचा जास्त विचार न करता स्वामी सेवेचा विचार करा, स्वामीची सेवा करा. आयुष्याच्या वाटेत कितीही काटे असले तरी स्वामीच्या सेवेने त्या काट्याचे रूपांतर फुलात होण्यास वेळ लागणार नाही. जीवनाच्या वाटेवर तिमिराकडून प्रकाशाकडे सुखदुःखाच्या काटेरी वाटेवरून वाट काढतात. माणसाला अनेक प्रकारचे सुख, दुःख व संकटे येतात आणि येणाऱ्या भयानक संकटातून प्रसंगातून जेव्हा आपण वाचतो तेव्हा कळते आपल्याला संकटातून वाचलेल्या जीवाची किंमत आणि जीव गुदमरल्या श्वासाची किंमत काय असते ते. आणि नंतर कळते आपले कोण आणि परकी माणसं कोण, असा माणुसकीचा बाजारभावही आपल्याला लगेच कळतो, लगेच लक्षात येतो. या जगात जोडल्या धनाला व केल्या कष्टाला खाणारे खूप असतात, मात्र आपल्या सुखदुःखाचे कर्माचे भागीदार आपणच स्वतःच असतो. मात्र आपल्या कमावलेल्या मालमत्तेचे हिस्सेदार अनेक असतात, मात्र कर्माचे भोगदार कोणीच नसतात. त्याला आपण स्वतःच जबाबदार असतो. त्यामुळे कोणीही कोणासाठी वेळ काळ आल्यावरती धावत नाही, ये म्हटल्यावरही येत नाहीत. त्यामुळे माणसाने आपल्याजवळ जे आहे त्यातच समाधानी असलं पाहिजे. कारण प्रकाश देखील माणसाला आंधळा बनवतो आणि माणूस अंधारात वाट चुकतं, चुकीच्या मार्गावर भरडत जातो आणि होतच नव्हतं होत्याचं नव्हतं होऊन एक दिवस तो अशा संकटाला सामोरं जावं लागतं की त्याला जीवन जगताना खूप वाईट वाटत असतं. संकटांना सामोरं जावं लागतं. तो एकटाच संकटाशी सामोरं जात असतो, त्याला कोणीही साथ देत नसते. फक्त साथ देणारं कोणी असते तर फक्त ते श्री स्वामी समर्थ महाराज असतात. त्यासाठी तुम्ही तुमचे आचरण चांगले ठेवा, साधे सरळ ठेवा. तुम्हाला कुठलंही संकट आलं तरी त्या संकटातून स्वामी नक्कीच तारतील. दुःख हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. दिखाऊपणाचे दुःख दाखवून डोळ्यातील अश्रू सांडवून वणवा पेटवणे खूप मोठे असते हो, पण आतमधील दुःख मात्र ओळखणे फार कठीण असते. जे खरे दुःखी असतात व त्या परिस्थितीतून जातात ते कधीच दुसऱ्याला दुःख देत नाहीत, तर ते समजून घेतात. म्हणून खरे दुःख कसे असते हे ओळखल्याशिवाय कोणालाही बोल लावू नका. त्याचे दुःख समजून घ्या. एखादा व्यक्ती जर तुम्हाला खरंच सांगत असेल त्याचं दुःख, तर ती व्यक्ती कोणत्या भावनेने सांगत आहे याचा तुम्ही विचार करा, याचा अभ्यास करा आणि एखाद्या व्यक्तीचं म्हणणं ऐकून घ्या. तो तुम्हाला जीव लावत असेल तर तुम्हीही त्याला जीव लावा. विनाकारण दोष देत बसू नका, कारण नाहीतर तुम्ही जर असं करत गेलात तर तुम्हाला जगामध्ये एकटंच राहावे लागेल. कोण कधी, कुठं आणि कधी भेटतील व अचानकपणे जुळतील हे सांगता येत नाही. हा एक प्रकारचा योगायोगच असतो आणि त्यात जुळलेले सर्वच जण निस्वार्थी असतील असेही नाही, पण त्यातील काही जण चांगले देखील असू शकतात. त्यांनाही जुळून ओळखावे. पण आपण मात्र अशा ठिकाणी जुळून राहावे जेथे सुकल्यानंतर सुद्धा आपल्याला मायेचा आधार मिळेल. जसे झाडात, वेल्यामध्ये माया आणि निस्वार्थ भावना असते ना, त्याप्रमाणे तुम्ही लोकांवर विश्वास ठेवत चला आणि त्यां त्यांनी जर तुमचं मन जिंकले असतील तर तुम्हीही त्यांचं मन जरूर जिंका.
शेवटी तुम्हाला एवढंच सांगेल, आयुष्याच्या शर्यतीमध्ये फक्त हे महत्त्वपूर्ण नाही की कोण आपल्या पुढे आहे आणि कोण आपल्या पाठीमागे आहे, तर हे सुद्धा पाहिजे की कोण आपल्यासोबत आहे आणि कोण कोणासोबत आहे, आपण कोणासोबत आहोत. आयुष्यातली प्रत्येक लढाई इतकी प्रामाणिकपणे लढा की षडयंत्र करून जिंकलेला ही शेवटी रडला पाहिजे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.